लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, विशालने सिंधूची ओढणी हातात पकडली आहे हे बघितल्यावर राघव खूप चिडतो आणि सरळ त्याच्या अंगावर धावून जातो. सिंधू त्याला थांबवण्याचा खूप प्रयत्न करत असते, मात्र राघव तिचं काही ऐकत नाही. तो विशालची कॉलर पकडून त्याला जाब विचारत असतो आणि त्याचवेळी राणीसुद्धा त्या ठिकाणी येते. हा सगळा प्रकार बघून ती धावतच राघवजवळ जाते आणि त्याला विशालपासून दूर करते. विशाल त्याला समजवण्याचा प्रयत्न करत असतो की तुमचा काहीतरी गैरसमज होत आहे, मी काही चुकीचं वागत नव्हतो. तर सिंधूसुद्धा राघवला सांगते की या खिळ्यामध्ये माझी ओढणी अडकली होती आणि विशाल तीच काढून देत होते. त्यामुळे इथे नक्की काय घडलं होतं ते राघवच्या लक्षात येतं आणि तो विशालची माफी मागतो. तर विशाल म्हणतो की काही हरकत नाही. आणि मग त्यानंतर राणी राघवला म्हणते की त्या दोघांना त्यांचा वेळ दे, त्यांना एकमेकांशी बोलू दे, तू प्लीज चल इथून. आणि मग ती राघवला तेथून घेऊन जाते. घडलेल्या प्रकारासाठी सिंधू पुन्हा एकदा विशालची माफी मागते. तर विशाल तिला म्हणतो की त्यांना तुमची काळजी वाटत आहे हे बघून मला खरंच छान वाटलं. आणि मग त्यानंतर ती विशालला म्हणते की कोणताही निर्णय घेण्याच्या आधी मला तुमच्यासोबत काही गोष्टी क्लिअर करायच्या आहेत. त्यावर विशाल म्हणतो की हो, तुझ्या मनात जे काही आहे ते मला निसंकोचपणे सांग, मनात काही शंका ठेवू नको. आणि मग सिंधू म्हणते की सावी माझी 8 वर्षांची मुलगी आहे, ती खूप लहान आहे, त्यामुळे मला या सगळ्या गोष्टी तिला व्यवस्थितपणे समजावून सांगायला हव्यात. मला तिच्या कलाने घ्यायला हवं, कारण ती जर या सगळ्यासाठी तयार नसेल तर मी पुढे कोणताही डिसिजन घेऊ शकत नाही. आणि त्यावर तो विशाल म्हणतो की ठीक आहे, मी समजू शकतो आणि सावीला समजावून सांगण्यामध्ये जर तुला माझी गरज लागली तर प्लीज मला सांग, आपण दोघे मिळून तिची समजूत काढू. आणि त्यावर सिंधू हो म्हणते, मात्र ती विशालला स्पष्टपणे सांगते की जर सावी यासाठी तयार नसेल तर मी पुढचा विचार करू शकत नाही. आणि त्यावर विशाल म्हणतो की ठीक आहे, मी तुमच्यावर कोणत्याही प्रकारची जबरदस्ती करणार नाही. मात्र त्या दोघांचं बोलणं राघव लपून ऐकतच असतो. त्यानंतर मग ते सर्वजण पुन्हा हॉलमध्ये जातात. विशालची आई आणि रुक्मिणी त्यांना विचारतात की काय डिसिजन घेतला तुम्ही, साखरपुड्याची तारीख फिक्स करायची का? आणि त्यावर सिंधू म्हणते की मला तुमच्यासोबत एकदा बोलायचं आहे. आणि मग ती सगळ्यांना सांगते की मला कोणताही निर्णय घेण्याच्या आधी एकदा सावीसोबत बोलायचं आहे, तिला सगळं काही शांतपणे समजावून सांगायचं आहे, तिच्या मनाविरुद्ध मी कोणताच निर्णय घेऊ शकत नाही. आणि सिंधूचं ते बोलणं ऐकून रुक्मिणी आणि राणीचा चेहराच पडतो. तर विशाल म्हणतो की मलासुद्धा सिंधूचं म्हणणं पटलं आहे, कारण लहान मुलांच्या मनात पटकन अडी बसते आणि मला सावीवर माझं कोणतंही चुकीचं इम्प्रेशन पाडायचं नाही आहे. आणि त्यावर रत्नाकर म्हणतो की तुम्ही जो निर्णय घेतला आहे तो खरंच योग्य आहे. तर रुक्मिणी म्हणते की तुम्हाला वेळ हवा आहे ना, मग तुम्ही नक्की वेळ घ्या, पण जास्त उशीर करू नका. आणि त्यावर ते दोघेही हो म्हणतात.
आणि त्यावेळी राघव मात्र त्याच्या ऑफिसमधील जाधवांना मेसेज करतो आणि विशालचा फोटो पाठवून त्याची सगळी माहिती काढायला सांगतो. आणि मग त्यानंतर विशाल, त्याची आई आणि वहिनी तेथून निघून जातात. इतर सर्वजणही आपापल्या खोलीत जातात. हॉलमध्ये फक्त राघव आणि सिंधू दोघेच असतात. सिंधूला सतत राघव थोड्या वेळापूर्वी विशालसोबत जे काही वागलेला असतो ते आठवत असतं आणि ती रडतच मनाशी म्हणत असते की राघव, तुम्ही का असे वागताय? तुमच्या या वागण्याचा माझ्यावर, सावीवर किती परिणाम होतोय याचा तुम्ही विचार करताय का? तुमच्या अशा वागण्यामुळे त्या मधुताई इन्सिक्युअर होत आहेत आणि माझ्यावर लग्नाचं प्रेशर टाकत आहेत. आणि मग त्याचवेळी राणीसुद्धा त्या ठिकाणी येते. ती सिंधूला म्हणते की तू सावीचं नाव पुढे का केलं? विशाल या लग्नासाठी होकार देणार होता, मात्र तू मुद्दाम त्याला नकार दिला ना. त्यावर सिंधू म्हणते की मी असं काही केलेलं नाही आहे, पण कोणताही निर्णय घेण्याच्या आधी मला सावीसोबत बोलणं गरजेचं आहे. मात्र राणी म्हणते की तिच्याशी काय बोलायचं आहे तुला, ती लहान मुलगी आहे, तिची समजूत काढणं असं कितीसं अवघड आहे. त्यावर सिंधू म्हणते की असं नाही आहे मधुताई, तुम्हाला आठवतंय ना जेव्हा विनूला समजलं होतं की तुम्ही त्याचे खरे आईवडील नाही तेव्हा त्याची काय अवस्था झाली होती. मात्र राणी म्हणते की या दोन्हीही वेगवेगळ्या गोष्टी आहेत. मी तुला फक्त एवढंच सांगते की सावीचं नाव पुढे करून या लग्नासाठी नकार देऊ नको, कारण जर तू या लग्नासाठी होकार दिला नाही तर. आणि त्याचवेळी राघव त्या ठिकाणी येतो आणि तो राणीला विचारतो की जर सिंधूने या लग्नाला होकार दिला नाही तर नक्की काय करशील तू? ब्लॅकमेल करतेस का तिला? आणि त्यामुळे राणी खूपच घाबरते. पण सिंधूच तिची बाजू घेत म्हणते की राघव, तुमचा काहीतरी गैरसमज होत आहे. त्या मला असं सांगत होत्या की विशालचं स्थळ खूप चांगलं आहे, जर तू या लग्नाला होकार दिला नाही तर एक चांगलं स्थळ हातातून जाईल. आणि त्यावर राणीसुद्धा हसून हो म्हणते. पण राघव म्हणतो की मी जे काही ऐकलं त्यावरून मला वेगळाच संशय येत आहे. मात्र सिंधू राघवला म्हणते की असं खरंच काही नाही आहे. आणि मग त्यानंतर राणी नाटक करत सिंधूला म्हणते की आता खूप उशीर झाला आहे, तू इथेच थांब. तर राघवही काहीतरी विचार करत सिंधूला म्हणतो की हो, आज तू इथेच थांब, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. पण राणी लगेच विचारते काय बोलायचं आहे तुला? तर राघव म्हणतो की प्रत्येक गोष्ट तुला सांगणं गरजेचं नाही आहे. आणि त्याचवेळी रुक्मिणी राणीला आवाज देते, त्यामुळे राणी नाईलाजाने बाहेर निघून जाते. तर सिंधू राघवला विचारत असते की का वागताय तुम्ही असे? त्यावर राघव म्हणतो की मी मगाशी त्या विशालची कॉलर पकडली म्हणूनच तू बोलतीये ना? त्यावर सिंधू म्हणते हो. आणि ती राघवला विचारते की तुम्हाला विशालबद्दल काही चुकीचं समजलं आहे का?
की तो खूप चांगला आहे याचा तुम्हाला त्रास होतोय. आणि मग त्यावेळी राघवला आठवतं की जाधवांनी त्याला फोन करून सांगितलं होतं की त्या विशालचं रेकॉर्ड एकदम क्लीन आहे, त्याच्या नावावर कधीच कोणता गुन्हा दाखल झालेला नाही आहे आणि त्याचा फॅमिली बॅकग्राऊंडसुद्धा एकदम व्यवस्थित आहे. आणि मग तो सिंधूला म्हणतो की हो, समजले मला त्या विशालबद्दल आणि जे काही समजले ते चांगलंच समजले, त्याला नाव ठेवण्यासारखं काहीच नाही आहे आणि याचाच मला त्रास होत आहे. आणि राघवचं ते बोलणं ऐकून सिंधूला काय बोलावं ते सुचत नाही. तर दुसरीकडे रुक्मिणी सगळ्यांना सांगत असते की मला तो मुलगा विशाल आणि त्याची फॅमिली चांगली वाटली. मला खरंच असं वाटत आहे की जर सिंधूचं कर्णिकांकडे लग्न झालं तर तिला हक्काचं घर मिळेल, हक्काची माणसं मिळतील आणि ती सुखी राहील. मात्र त्यावेळी अन्वी म्हणते, पण मला एक गोष्ट पटत नाहीये, त्या लोकांना भेटून असं वाटलं की ते उगाच खूप जास्त स्वीट वागतायत आणि तो विशाल त्याचं हे पहिलंच लग्न आहे ना, मग त्याने सिम्माला होकार कसा काय दिला? मात्र त्यावर रुक्मिणी म्हणते की इथे मोठे माणसं बोलत आहेत ना, तू उगाच मध्ये बोलू नको आणि तू या जनरेशनची आहे ना, मग एवढे पोक्त विचार का करते? मात्र त्यावेळी रत्नाकर म्हणतो की वहिनी, मला सुद्धा अन्वी जे काही बोलते ते पटतंय आणि सिंधूने जो काही निर्णय घेतलाय तो अगदीच योग्य आहे, म्हणजे आपल्याला सुद्धा त्या विशालची माहिती काढणं सोपं होईल. आणि त्यावर रुक्मिणी म्हणते की तुम्हाला सिंधूचा विचार करायचा आहे, सावीचा विचार करायचा आहे, मी समजू शकते, माझी काही हरकत नाही, पण फक्त खूप उशीर करू नका, कारण जर उशीर झाला तर चांगलं स्थळ हातचं गेलं म्हणून नंतर तुम्हालाच वाईट वाटेल. आणि त्यावर राजश्री आणि रत्नाकर फक्त हो म्हणतात. तर दुसरीकडे सिंधूची ओढणी तिच्या कानातल्यामध्ये अडकलेली असते, तर राघव ती ओढणी काढण्यासाठी पुढे जातो. मात्र सिंधू त्याच्याकडे एकटक बघतच राहते आणि मग त्या दोघांनाही त्यांनी आजपर्यंत एकत्र घालवलेले सगळे आनंदाचे क्षण आठवत असतात. सिंधू रडतच राघवकडे बघत असते आणि त्यानंतर ती खाली मान घालते. पण त्याचवेळी तिला पुन्हा त्या विशालचा कॉल येतो. तर राघव म्हणतो की खूपच प्रगती आहे तुमची, फोन नंबरसुद्धा एक्सचेंज केले का? त्यावर सिंधू म्हणते त्यांनी मागितला, मग मी नाही कसं म्हणणार, आणि मग ती कॉल रिसीव्ह करते. विशाल तिला विचारतो की आज आपण डिनरसाठी भेटू शकतो का, कारण मला तुमच्याकडून सावीबद्दल जाणून घ्यायचं आहे आणि मलाही तुमच्यासोबत थोडा वेळ घालवता येईल, आपल्याला एकमेकांबद्दलही जाणून घेता येईल. आणि त्यावेळी सिंधूला राणीने दिलेली धमकी आठवते आणि मग ती नाईलाजाने पुन्हा विशालला भेटायला तयार होते. मात्र जेव्हा हे राघवला समजतं तेव्हा तो नाराज होतो. तो रागातच सिंधूला विचारतो की लग्नाचा डिसिजनसुद्धा तुम्ही आजच घेणार का? पण त्यावर सिंधू काहीच उत्तर देत नाही. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत सिंधू ज्या रेस्टॉरंटमध्ये डिनरसाठी जाते तिथे काही गुंड येतात आणि सिंधूची छेड काढत असतात. मात्र सिंधू न घाबरता त्यांना प्रतिउत्तर देते आणि तेथून निघून जायला सांगते. मात्र तरीही त्यातील एक गुंड सिंधूसोबत चुकीचा वागतो, त्यामुळे सिंधू त्याच्या कानाखाली मारते आणि मग तो माणूसही खूप चिडतो आणि सिंधूचा हात पकडत म्हणतो की आता मी तुला दाखवतो मी कोण आहे ते. पण त्याच वेळी राघव आणि राणी त्या ठिकाणी येतात आणि ते लोक सिंधूला त्रास देत आहेत हे बघून राघव खूप चिडतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.